ओम ओम.
नामदार शिवेंद्रराजे भोसलेंचा, नामदार शिवेंद्रराजे भोसलेंचा, राजे भोसलेंचा, भोसलेंचा.
विजय.
अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला ताई.
हे निवेदन द्यायला आलेलो आहे आम्ही.
बर.
अं, आमच्या आमचा जो एकोणीस हा एकोणीस हा वार्ड क्रमांक होता तो आता तेवीस चोवीस असे दोन विलगीकरण विलगीकरण झालेले आहेत.
बर.
तर ते आम्हाला चोवीस हा आम्हाला तेवीस मध्येच एकत्र करून हवाय. हा, तेवीस म्हणजे चोवीस आहे तो आम्हाला तेवीस मध्येच करून हवाय.
ताई, आता काय आहे, हे व- या अजून तर काही हा विषय चालू नाही आहे. हा अ, ज्या निवडणूक आयोगाकडनं ज्यावेळेला येतं त्यावेळेला वॉर्डाच्या रचना बदलायचं चालू होतं. आज तर काहीच आदेश नाही आहेत. आता ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपण बघू.
हा, पण याच्यावर याच्यावर हा
एका एकाने बघ कलक एकाने बोला, मला काही ऐकायला आलं नाही. एकाने बोला.
आम्हाला आमचं
ताई, निवडणूक आयोग माझ्या हातातलं नाही आहे. हा, निवडणूक आयोग ज्या वेळेला आदेश देईल नवीन वॉर्ड रचना पाडायची, त्यावेळेला तुमची वॉर्ड रचना आपण पाडून घेऊ.
फक्त तुमचं तुमचं आम्हाला असं म्हणायचं आहे की तुमचं लक्ष असावं आमच्या वार्डावर.
हो, आहे ना मग.
आम्हाला आमच्या वार्डामध्ये काम काम करणारे आमचे नगरसेवक रवींद्र भैया ढोणे हेच आम्हाला हवे आहेत.
शंभर. हा, मग ते ऐका ताई, मी काय तुम्हाला विरोध करतोय किंवा मला करायचं नाही असं नाहीये.
हा,
मी तुम्हाला एवढंच समजून सांगतोय की निवडणूक आयोग ज्या वेळेला आदेश देईल किंवा नवीन वॉर्ड रचना सुरू करा त्यावेळेला आपण ती करू शकतो. निवडणूक आयोगाला मी लिहू शकत नाही. निवडणूक आयोग आहे, ते माझ्या अंडर येत नाही, लक्षात घ्या. तर ज्या वेळेला येईल त्यावेळेला आपण हे बदल करायचं, खाली लक्ष घालून करून घेऊ.
फक्त तुमचं तुमचं लक्ष असावं, तुम्ही प्रयत्न करावा.
चला ताई, आता ताई आता मी तेच बोललो, आता परत परत तुम्ही ते बोलणार, मी ते बोलणार, तुम्ही ते बोलणार, आता
हा हा नाही, वार्डात आमच्या कसं आहे, जर सात आठ हजार जरी संख्या झाली ना तरी सुद्धा आम्हाला चालेल, फक्त आम्हाला भैयाच हवे,
नाही ताई, नाही नाही नाही, तसं नसते ताई. ऐक ऐका दोन मिनिटं ताई, तुम्ही म्हणाल दहा हजाराचा वॉर्ड करा, असं होत नाही.
आम्हाला आमचाच नगरसेवक हवाय.
आयोग ठरवून देतं एवढ्याचा वॉर्ड. आता माझा विधानसभा मतदारसंघ आहे, मी म्हणेन दहा लाखाचा करा, आयोग म्हणतं नाही तीन लाखाचाच करायचा. तर त्या त्या गोष्टी आहेत.
हा, पण आम्हाला तेवीस चोवीस वार्डाला हा
तर ते पण ठीक आहे, पण आज आज काय इथं आपण हे करण्यात अर्थ नाही. आयोगाचं येईल त्यानंतर आपण बघू.
अजून एक अजून एक आम्हाला असं सांगणं आणि मागणं आहे तुमच्याकडं की यावर्षी जर मराठा आरक्षण ओपन मधून मराठा आरक्षण पडलं तर यावेळेला आमच्या भैयांना नगराध्यक्ष पद मिळावं, हे आमच्या तुमच्याकडं अ, तुमच्याकडे इच्छा आहे, तुमच्याकडे प्रार्थना आहे की तुम्ही यात लक्ष द्यावं थोडं आणि भैयांच्या पाठीशी आशीर्वाद असावा तुमचा.
काही ते अ, हा आता आता हे अ, ताई अ, आई अ, ताई हे पुढचे विषय आहेत सगळे, त्या विषयावर आज नाही सांगू. चला, ओके, thank you. Okay, मी बघतो ताई, काळजी करू नका.
हा.
ओके.